नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने नुकतीच सोशल मीडियावर आनंदाची बातमी शेअर केली आहे. हा अभिनेता लग्नानंतर 3 वर्षांनी बाबा झाला आहे. आजवर अनेक मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेल्या या अभिनेत्याचं नाव आहे आकाश नलावडे. सध्या तो star प्रवाहच्या साधी माणसं या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. आकाश नलावडेच्या घरी चिमुकल्या सदस्याचं आगमन झालेलं आहे. त्याला मुलगा झाला आहे. It's baby boy म्हणत अभिनेत्याने ही आनंदाची बातमी सर्वांसमोर शेअर केली आहे. सध्या संपूर्ण मराठी कलाविश्वातून आकाशवर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. गेल्या वर्षी 8 सप्टेंबरला म्हणजेच स्वतःच्या वाढदिवसानिमित्त अभिनेत्याने लवकरच बाबा होणार असल्याची गुडन्यूज सर्वांना दिली होती. यानंतर अभिनेत्याने पत्नीचं थाटामाटात डोहाळे जेवण केलं होतं. याचे फोटोही त्याने इंस्टाग्रामवरती शेअर केले आहेत. आकाश नलावडेच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्याने 2022मध्ये रुचिका धुरीसह साखरपुडा केला. यानंतर 18 मार्च 2023 रोजी आकाश आणि रुचिका यांनी लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. आकाश नलावडेच्या वर्क फ्रंट्सबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्याने यापूर्वी star pravah वाहिनीवरील सहकुटुंब सहपरिवार मालिकेत पशा ही भूमिका साकारली होती. यानंतर गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या साधी माणसं मालिकेत त्याला मुख्य भूमिका करण्याची संधी मिळाली. यामध्ये त्याच्यासह अभिनेत्री शिवानी बावकर प्रमुख भूमिका साकारत आहे. ही लोकप्रिय मालिका सायंकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.